अजितदादांच्या राष्ट्रवादीला बाजूला ठेवून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनं मुंबईतल्या जागा वाटपावर चर्चा केली. आता जागा वाटपातला एक वाटेकरी कमी झाल्यामुळे आपल्याला किमान सव्वाशे जागा लढायला मिळतील अशी आशा शिवसेनेनं ठेवली होती. मात्र पहिल्याच बैठकीमध्ये भाजपनं शिवसेनेला फक्त बावन्न जागांचा प्रस्ताव दिल्याची माहिती भाजपच्याच सूत्रांकडून देण्यात आली आहे. जागा वाटपाच्या बैठकीमध्ये नेमकं काय काय ठरलं पाहूया राजकीय शोलेचा हा Special Report.
होय, आमचं ठरलंय, आमचा फॉर्म्युला पण ठरलाय आणि आमचा आकडा पण ठरलाय. एकशे पन्नास प्लस एवढ्या महानगरपालिकेत महायुतीत नगरसेवक निवडून आणणे हा आमचा आकडा, हा आमचा फॉर्म्युला, हा आमचा निर्णय.
दोनशे टक्के कॉन्फिडन्ससह मुंबईत दीडशे पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा विश्वास आशिष शेलार व्यक्त करतायत. आता या दीडशे जागांमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या जागा किती असतील हा प्रश्न आशिष शेलारांना पुढच्या वेळी नक्की विचारायला हवा, कारण मुंबई महापालिकेच्या जागा वाटपासाठी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची पहिली बैठक पार पडली. या बैठकीतली इनसाइड स्टोरी ABP माझाच्या हाती लागली आहे.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीत कमीत कमी सव्वाशे जागा शिवसेनेनं लढवायला हव्यात अशा पद्धतीचा आग्रह शिवसेनेच्या नेत्यांचा आहे. भाजपसोबत जी बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये भाजपनं केवळ बावन्न जागा लढवण्यासंदर्भातला एक प्रस्ताव शिवसेनेसमोर ठेवला आहे. याबाबतची माहिती खुद्द भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्यांना नाव न सांगण्याच्या अटीवर दिली आहे. यासोबतच दोन हजार सतरा साली शिवसेनेतून जे नगरसेवक झाले, जे आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत आहेत, अशा सत्तेचाळीस जणांची एक यादीच आजच्या बैठकीत भाजपनं शिवसेनेसमोर ठेवली.
शिवसेना बावन्न जागांचा प्रस्ताव अमान्य करणार हे सांगण्यासाठी कोणत्या राजकीय तज्ज्ञांची गरज नाही. आता पहिल्याच बैठकीत सगळं काही ठरत नसतं आणि ठरवायचंही नसतं. त्यामुळे गुरुवारी होणाऱ्या बैठकीत भाजप आणि शिवसेनेचे नेते वॉर्डनिहाय चर्चा करणार आहेत. दरम्यान पहिल्या बैठकीत काय काय ठरलं त्यावर एक धावती नजर टाकूयात. ज्या जागेवर विद्यमान नगरसेवक ती जागा संबंधित पक्षालाच देण्यात यावी यावर एकमत झालं. बदललेल्या समीकरणानुसार काही जागांची अदलाबदली करण्याची दोन्ही पक्षांची तयारी आहे. गुरुवारी मॅरेथॉन बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये वॉर्डनिहाय चर्चा होईल. एखाद्या जागेवर एकमत होत नसल्यास पक्षश्रेष्ठी मध्यस्थी करणार आहेत. जागा वाटपाच्या चर्चेदरम्यान महायुतीची प्रतिमा मलिन होऊ नये आणि वाद बाहेर येऊ नयेत याबाबत खबरदारी घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
सोमवारी झालेल्या बैठकीसाठी भाजपच्या वतीनं मुंबई अध्यक्ष अमित साटम, निवडणूक प्रभारी आशिष शेलार, आमदार अतुल भातखळकर आणि आमदार प्रवीण दरेकर उपस्थित होते. तर शिवसेनेच्या वतीनं माजी खासदार राहुल शेवाळे, मंत्री योगेश कदम, आमदार प्रकाश सुर्वे, उपनेत्या शीतल म्हात्रे हे सगळे प्रत्यक्षात, तर मंत्री उदय सामंत हे ऑनलाईन उपस्थित होते. आता जागा वाटपावर एकमत होईल तेव्हा होईल, मात्र महायुतीसाठी मुंबई महापालिकेची लढाई ठाकरेंविरोधात असेल हे पहिल्या बैठकीतच अधोरेखित झालंय. आशिष शेलारांच्या वक्तव्यानंतर पिकलेला हशा त्याचा पुरावाच म्हणायला हवा.
शाल चालेल मशाल नाही, शाल चालेल मशाल नाही, शाल चालेल मशाल नाही.
बैठकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचण्याची संधी आशिष शेलारांनी साधली.
महायुतीचा महापौर मुंबईचा महापौर महायुतीचा आणि तो मराठीच असेल याबद्दल शंका निर्माण करण्याचं कारणच नाही. आमचा सवाल उद्धवजींना आहे, तुम्ही घोषित करा तुमचा महापौर हा कुठल्या गल्लीतून येईल आणि कुठल्या मोहल्ल्यातला असेल, त्या मोहल्ल्याचं नाव सांगा.
आता अनेकांना प्रश्न पडला असेल की महायुतीची बैठक अजितदादांच्या राष्ट्रवादीशिवाय कशी पार पडली, तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे नवाब मलिक. अजितदादांनी मुंबई महापालिकेसाठी नवाब मलिकांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी सोपवली असल्यानं राष्ट्रवादीला तुर्तास दूर ठेवण्यावर भाजप आणि शिवसेनेचं एकमत झालंय.
भारतीय जनता पक्षाची भूमिका आमच्या वरिष्ठांना आम्ही सांगितली. आमचे अध्यक्ष अमित साटम बोलले, नवाब मलिक राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचं नेतृत्व करून निवडणुकीला येणार आहेत हे समोर आलेलं आहे आणि त्यामुळे अशा राष्ट्रवादी बरोबर आम्ही नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीशी आम्ही युती करू शकत नाही.
जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे तीच भूमिका आम्ही स्पष्ट केली होती. त्यामुळे तीच भूमिका ठेवून नवाब मलिक जर मुंबईचं नेतृत्व करत असेल तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादीची बरोबर युती करणार नाही आहे. जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका असेल तीच भूमिका आमची असणार आहे आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून मुंबईचा महापौर कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मराठी महापौर त्या ठिकाणी आम्ही बसवणार.
महापालिका निवडणुका महायुती म्हणून लढणार अशी घोषणा केली असताना शिवसेना भाजप हे दोन पक्ष राष्ट्रवादीशिवाय बैठक कशी काय घेऊ शकतात, हा प्रश्न घेऊन राष्ट्रवादीचे मुंबई कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडेंनी भाजपच्या आशिष शेलारांची भेट घेतली.
आजच्या बैठकीचं आम्हाला राष्ट्रवादीला निमंत्रण नव्हतं. मी माजी मंत्री आणि आमचे जवळचे सहकारी आशिष शेलार साहेबांची वेळ घेऊन मी आज सकाळी अकरा वाजता त्यांना भेटलो आणि भेटल्यानंतर आम्हाला का बोलवत नाही तर अशी विचारणा साहेबांना केल्यानंतर त्यानंतर आम्ही चर्चा कोणाबरोबर करायची याचं पत्र अजून आपल्या पक्षाकडनं आलेलं नाही, एवढंच उत्तर त्यांनी मला दिलं.
नवाब मलिकांना विरोध असल्यामुळं राष्ट्रवादीशिवाय भाजप आणि शिवसेनेची बैठक पार पडली. या बैठकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं देखील नवाब मलिकांच्या नेतृत्वात बैठक घेतली. या बैठकीला सना मलिक आणि जिशान सिद्दीकी उपस्थित होते. नवाब मलिकांना विरोध असल्यामुळं महायुतीशिवाय कशा पद्धतीने निवडणूक लढवावी अशा पद्धतीची रणनीती ठरवणारी या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांना दिली आहे.
मुंबई महापालिकेच्या अनुषंगानं नवाब मलिकांच्या नेतृत्वात तयार केलेल्या अहवालावर ajit pawar लवकरच निर्णय घेणार आहेत. त्यासाठी लवकरच बैठक आयोजित केली जाणार आहे. मुंबई महापालिकेसाठी महायुतीत राहायचं की आउट व्हायचं याचा निर्णय त्या बैठकीत होऊ शकतो. ज्या अर्थी भाजप आणि शिवसेनेनं अजितदादांच्या राष्ट्रवादीला जागा वाटपाच्या समीकरणातून वजा करत चर्चा सुरू केल्यानं चित्र बरचसं स्पष्ट झालंय. आता प्रश्न हा आहे की थोरल्या पवारांनी म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं देखील ठाकरेंसोबत की काँग्रेससोबत याचा निर्णय जाहीर केलेला नाहीये. त्यामुळे पुणे पिंपरी पॅटर्नप्रमाणे मुंबईत सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता तुर्तास तरी नाकारता येत नाही. अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.